यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है रे सजीला. देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला. सिंदूरी गालों वाला सूरज जो करे ठिठोली, शर्मीले खेतों को ढक ले चूनर पीली पीली. घूंघट में रंग पनघट में रंग चम चम चमकीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला.
नमस्कार, मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक ज्ञानोबा येडके. आज दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस म्हणजेच प्रजासत्ताक दिन. या दिनाची एक संवेदनशील बातमी घेऊन आल समोर आलेलो आहे. आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव तर्फे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी धाराशिव शहरात साडेतीन किलोमीटरचे भव्य तिरंगी रॅली काढण्यात आली. यावेळी रॅलीचे स्वागत राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रतापजी सरनाईक यांच्या हस्ते झाले. या तिरंगा रॅलीचे आयोजन माननीय सुधीर अण्णा पाटील, श्री आदि आदित्य भैया पाटील, श्री अभिराम भैया पाटील तसेच आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या रॅलीला धाराशिव नगरीतून बहुसंख्य विद्यार्थी, पालक अतिशय आनंदाच्या वातावरणात सहभागी झाले होते.
या माध्यमातून एक आगळा वेगळा प्रजाक्षित प्रजासत्ताक दिन आपल्यासमोर दिसत आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.